नमस्कार, इझी रेसिपीजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गुळांबा कसा करायचा ते पाहणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहे 2 कैऱ्या. कैऱ्या आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. गूळ, जेवढा कैरीचा खीस निघेल तेवढाच गूळ आपण वापरणार आहोत. 2 ते 3 लवंग, दालचिनीचा तुकडा, 1/4 चमचा वेलची पावडर आणि 1 टीस्पून तूप. कैरीचा वरचा भाग आपण कापून टाकणार आहोत. कैरीच्या साली काढून घेऊया. कैरी खिसणीने खिसून घेऊया. कैरीतील कोय आपण टाकून देणार आहोत. खिसणीला लागलेला खीस आपण काढून घेणार आहोत. कैरीचा खीस मोजून घेऊया. कैरीचा खीस एक फुलवाटी निघालेला आहे. 1 वाटी कैरीचा खीस यासाठी आपण 1 वाटी गूळ वापरणार आहोत. गॅसवर कढई ठेवूया. यामध्ये 1 टीस्पून तूप टाकूया.
तूप गरम झाल्यानंतर यामध्ये 2 ते 3 लवंग आणि दालचिनीचा तुकडा टाकूया. लवंग आणि दालचिनी तुपात परतून घेऊया. यामध्ये 1 वाटी कैरीचा खीस टाकूया. कैरीचा खीस आपण मध्यम आचेवर 4 ते 5 मिनिटे परतून घेणार आहोत. कैरीचा खीस आपण एकसारखा हलवून घेणार आहोत, म्हणजे तो कढईला चिकटणार नाही आणि करपणार नाही. 4 ते 5 मिनिटांनंतर कैरीचा खीस चांगल्या प्रकारे परतून झालेला आहे. यामध्ये 1 वाटी गूळ टाकूया. सर्व साहित्य हलवून घेऊया. गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत सर्व मिश्रण आपण मध्यम आचेवर एकसारखे हलवून घेणार आहोत. गूळ विरघळल्यानंतर सर्व मिश्रण आपण मंद आचेवर 1 ते 2 मिनिटे शिजवून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर सर्व मिश्रण हलवून घेऊया. यामध्ये 1/4 चमचा वेलची पावडर टाकूया आणि सर्व साहित्य हलवून घेऊया. गॅस बंद करूयात. गुळांबा थंड झाल्यानंतर आपण तो हवाबंद बरणीमध्ये भरून फ्रीजला ठेवणार आहोत. गुळांबा तयार. गुळांबा हवाबंद बरणीमध्ये भरून फ्रीजला ठेवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.